आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. केंद्र सरकारच्या धोरणांविरोधात संप, धुळ्यात कर्मचाऱ्यांची निदर्शने. केंद्र सरकारच्या धोरणाविरोधात कामगार संघटनांनी देशव्यापी संप पुकारण्यात आला आहे. या संपाच्या समर्थनार्थ सकाळ सत्रात एक तास वॉकआउट करून केंद्र शासनाच्या धोरणाविरुद्ध तीव्र निदर्शने करण्यात आली. केंद्र शासनाने सादर केलेल्या अर्थसंकल्पात कामगार कर्मचाऱ्यांसाठी कोणतीही तरतूद किंवा सवलत नाही. कंत्राटीकरण धोरणाशी संबंधित असलेला कायदा रद्द होणे, नवीन शैक्षणिक धोरणाचा पुनर्विचार करणे, कंत्राटी कामगार कर्मचाऱ्यांची सेवा नियमित करणे याबाबत मौन बाळगले आहे. यासाठी सर्व देशभरातील सरकारी कर्मचारी कमालीचे नाराज व संतप्त झाले असून त्यासाठी दिनांक 16 फेब्रुवारी रोजी देशव्यापी संप पुकारला आहे. त्यात महाराष्ट्र 10 ते 11 या वेळात एक तासाचा वॉकआउट करून केंद्र सरकारच्या धोरणाविरोधात तीव्र निदर्शने देत संपास पाठिंबा देत असल्याचे संघटना पदाधिकाऱ्यांनी सांगितले. जुनी पेन्शन योजना लागू करणे, कोरोना काळातील 18 महिन्यांचा महागाई भत्ता अदा करणे, खाजगीकरण व कंत्राटीकरण पद्धत बंद करणे, आठवा वेतन आयोग लागू करणे या आणि इतर मागण्यांसाठी निदर्शने करण्यात आली. यावेळी धुळे जिल्हा राज्य सरकारी कर्मचारी जिल्हाध्यक्ष अशोक चौधरी, उपाध्यक्ष सुरेश पाईकराव, कार्याध्यक्ष राजेंद्र माळी, ज्येष्ठ मार्गदर्शक SU Tayde आदी पदाधिकारी, सहकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.